अपंगत्वावर मात करत साईबाबांवरच्या श्रद्धेने सुरू केलेली पायी पालखी वारी सर्वच साई भक्तांच्या आकर्षणाचा विषय ठरत असून, लुई ब्रेल अंध अपंग कल्याण संस्था वाघोली यांच्या वतीने पुणे ते शिर्डी असा दिव्यांग साई भक्तांचा पायी पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडत आहे. शारीरिक अडचणी असूनही साईबाबांवरील अढळ विश्वास आणि भक्तीच्या जोरावर हे दिव्यांग भाविक शिर्डीकडे वाटचाल करत आहेत. शिरूर येथे या भाविकांना स्नेहभोजन देत सेवा करण्यात आली असून या सेवाभावी उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिरूर येथील साई गार्डन येथे ही पालखी आली असता नवनिर्वाचित नगरसेवक उमेश शेळके, पप्पू राजापुरे, निलेश पवार, इच्छापूर्ती पालखी सोहळ्याचे अध्यक्ष पत्रकार अनिल सोनवणे, लहुजी शक्ती सेनेचे दादा लोखंडे, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष पोपट शेलार, उद्योजक गणेश चंदन, पत्रकार फिरोज शिकलकर यांच्यासह अनेक साई भक्त उपस्थित होते. दिव्यांग भाविकांची जिद्द, साईबाबांवरील श्रद्धा आणि अन्नदात्यांचा सेवाभाव यामुळे हा पालखी सोहळा केवळ धार्मिकच नव्हे, तर सामाजिक ऐक्याचेही प्रतीक ठरत आहे. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
अण्णा ब्रँड मेन्स या दुकानाचे आमचे बाचे ओनर अजय पोटे असतील, आकाश पोटे असतील, या दिव्यांग बांधवासाठी कडाक्याची थंडी पडली आणि त्या माध्यमातून जर्किंगच्या माध्यमातून प्रत्येकात जर्किंग पुरवण्याचं काम या अण्णा ब्रँडने केलं आहे. हे सुखकारक आणि परमार्थ काय असतो यातून या मुलांच्या कामातून दिसून येतोय. त्याबद्दल या दोघांचे मी या दिव्यांग बांधवाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि थांबतो. होईल ना कळसा आले या ओवीप्रमाणे दिव्यांग बांधव सच्चिदानंद साईबाबांची ही पालखी घेऊन आज शिर्डी इकडे पायीवारीसाठी निघालेत. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. दिव्यांग असूनही बाबांविषयी असणारी भक्ती, त्यामधला रस कसा असावा आणि निष्पाप सेवा, निस्वार्थी सेवा कशाला म्हणतात ते दिव्यांग बांधवाकडे बघितलं आज दिसतं. हे झणझणीत अंजन घातलंय, ज्यांना हात, डोळे, नाक सर्व परमेश्वराने दिल्यानंतरही भक्तीकडे दुर्लक्ष करणाऱ्यांसाठी हे दिव्यांग बांधवांनी अतिशय अंजन घातलंय. ह्या माध्यमातून आज अभिमानाने सांगू इच्छितो की शिरूर नगरीला ह्या पालखीचा सेवा करायची संधी भेटली, हे खरंच शिरूर तालुक्याचं, या शिरूर शहराचं भाग्य आहे. मी या माध्यमातून साई भक्तांना पुढच्या वारीसाठी शुभेच्छा देतो आणि बाबांनी यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा, यांची स्वप्न साकार व्हावी हीच बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.